Chhatrapati Sambhajinagar येथील waluj MIDCतील सनराईज एंटरप्राइजेस या कंपनीला रात्री भीषण आग लागली होती. रात्रीचं जेवण उरकून कामगार कामावरती परतले आणि अचानक धुरांचे लोट येऊ लागले. ही कंपनी रबरी हातमोजे बनवण्याचं काम करते. या आगीमध्ये 6 परप्रांतीय मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. आग लागली त्यावेळी कंपनीमध्ये 13 कामगार काम करत होते. या आगीमध्ये 6 कामगारांचा मृत्यू झाला तर काही कामगारांनी झाडावरून उड्या मारून आपला जीव वाचवला असल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितलं.
MIDC waluj येथे सनशाईन एंटरप्राइजेस नावाच्या एका कंपनीत ते हँड ग्लोव्ज बनवत होते, इंडस्ट्रियल सेफ्टी हँड ग्लोव्ज. तिथे साधारणतः रात्री 1 वाजेच्या दरम्यान तिथे आग लागलेली आहे आणि त्यामध्ये साधारणतः 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. 7 जण त्यातून वाचलेले आहेत. रात्री तिथे 13 कामगार होते, झोपलेले होते, त्यातले 7 जण वाचलेले आहेत आणि 6 जण त्यात मृत्युमुखी पडलेले आहेत.
या घटनेची तीव्रता पाहता प्रशासनही तातडीने घटनास्थळी पोहोचत योग्य ते कारवाईला सुरुवात झाली. त्यानंतर पालकमंत्री sandipan bhumre यांनीही या घटनेची पाहणी करून प्रशासनाला चौकशीचे आदेश दिले आहेत. चौकशीतून चूक कोणाची हे समोर येईलच, पण या घटनेमध्ये 6 निष्पाप कामगारांचा मृत्यू झाला हे दुर्दैवीच.